Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी गावरान चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे मस्तपैकी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला रविवार स्पेशल मस्तपैकी एक नवीन रेसिपी दाखवणार आहे मी, सुक्कं मटण मस्तपैकी चिकन देशी कोंबडीचं. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी देशी कोंबडीचं मस्तपैकी चिकन घेतलेलं आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे एका साईडला. आता ह्यासाठी आपल्याला सुक्कं मटण करून घ्यायचं आहे मस्तपैकी फटफटीसारखं. या बघा, मी मसाला घेतलेला आहे, इथे कांदा घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे. कांदे मी ना 2 घेतलेत मोठे, 4 टमाटे घेतलेत कापून. इथे आपलं चिकन ठेवलेलं आहे. इथे मी खोबऱ्याचं वाटप आहे, ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आहे आणि ह्याच्यामध्ये नुसतं खोबऱ्याचं वाटप आहे, दुसरं काही नाही. ह्याच्यामध्ये अर्धी वाटीचं खोबऱ्याचं वाटप आहे. ते इथे मसाला लागणार बघा, अख्खा धनियाचं म्हणजे पावडर आहे, लाल तिखट मिरची, याच्यामध्ये मालवणी मसाला, हळद, मीठ, ह्याच्यामध्ये अद्रक लसूण, ह्याच्यामध्ये पुदिनाची कोथिंबीरची पेस्ट आहे. सर्वात पहिला तर आपल्याला मसाला छानपैकी आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचे चिकन. मग मी तेल टाकून घेते ह्याच्यामध्ये. तेल टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये अद्रक लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ही प्रेवी सगळी लावून घेते मी ह्याला. धनिया पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची, ह्याच्यामध्ये मालवणी मसाला, हळद, मीठ. हा पूर्ण आपल्याला एक चिकनला मस्तपैकी सगळा मसाला लावून घ्यायचा आहे. तर हे चिकन आपलं मस्तपैकी मसाला लावून झालेला आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला दुसरा मसाला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. कांदा आणि टमाटा आपल्याला मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याची प्रेवी करून घ्यायची मस्तपैकी. कांदा आणि टमाटा आपल्याला एक करून घ्यायचा. बारीक केलेलं आहे मी आता छान टमाटा आणि कांदा मस्तपैकी आपल्याला प्रेवी झालेली आहे. आता मी कुकर ठेवलेलं आहे, कुकरमध्ये मस्त तेल टाकलेलं आहे, छान थोडं जास्तच टाकलेलं आहे, कारण की खूप छान आपल्याला तरीचं म्हणजे असं सुकं करायचं आहे झणझणीसारखं. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घेतला मी, जी प्रेवी घेतलेली आता कट घेतली ती टाकून घेतली त्याच्यामध्ये. आता हे पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा.
छान असं जर आपल्याला चांगलं फास्ट गॅसवरती छान असं कांदा टमाटर एक जीव करून घ्यायचं मस्तपैकी.
हे बघा मस्तपैकी आपल्या.
सगळं आपल्याला मस्त मसाला छान असं झालेला आहे. अजून आपल्याला फास्ट गॅसवरती करून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबऱ्याचं वाटप आहे ते टाकून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त खोबऱ्याचं पण आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान असं मस्त सुकं धबधबीसारखं आपलं कालवण होऊन जाईल सुकं. चला मग आता हे 5 मिनटं आता मस्तपैकी आपल्याला ह्याच्यावरती सोडून द्यायचं आहे. थोडं आपण झाकण ठेवून घेऊया त्याच्यावरती.
हे बघा इथे.
त्याला मस्त मी कुकरचं झाकण काढून घेते. मस्त आपला मसाला छान झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे चिकनचं मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घेऊया. आता हे पूर्ण आपल्याला एक जीव करून घेऊया आपण.
हे बघा मसाल्यात.
सगळं एक जीव वर खाली केलेलं आहे. आता फास्ट गॅसवरती आपल्याला 5 मिनिटं असंच ठेवायचं, पाणी सुटूस मग आपण पाणी टाकून यामध्ये कुकरला फास्ट गॅसवरती आपल्याला शिट्ट्या मारून घेऊया.
चिकू.
हे बघा आता मस्तपैकी सगळं सुक्कं झालेलं आहे, छान फडफडीत. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी टाकून घ्यायचं आणि कुकर लावून घ्यायचं आहे. मस्तपैकी शिट्ट्या होऊन द्यायच्यात आपल्याला फास्ट गॅसवरती. कुकर आपला थंड झालेला आहे तर मी काढून घेतलेलं आहे. मस्त आपलं झालेलं आहे छान असं. आता आपल्याला थोडंसं धबधबीसारखं ग्रेव्ही केलेलं आहे मी मस्त सुक्कं. मस्तपैकी छान झणझणीमध्ये मस्तपैकी छोटं सुक्कं म्हणजे मी रेसिपी दाखवली तुम्हाला गावठी चिकनचं मस्तपैकी गावठी कोंबडीचं छान असं मस्तपैकी झालेलं आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.